या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती या ठिकाणी पिंपरी डिलक्स चौकात मोठ्या उत्साहाने क्रांती सूर्य लहुजी वस्ताद प्रतिष्ठान, बजरंग मित्रमंडळ एन एस बॉईज तसेच आडागळे बंधूंच्या वतीने या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात येत आहे. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी काही दिवसापूर्वी माझ्याकडे या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आले होते, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही असा असा उपक्रम करतोय की आपण समाजातील सर्व उल्लेखनीय काम करणाऱ्या सर्वांना आपण प्रशस्तीपत्रक आणि अवॉर्ड म्हणजे ट्रॉफीचं आपण पुरस्कार देतोय. तर मी म्हणलं अतिशय चांगली संकल्पना आहे की आजकाल तुम्ही पाहत असाल जयंतीच्या नावाने डीजे असेल, दुसरं धांगडधिंगा असेल, अशा गोष्टी केल्या जातात. पण आडागळे व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या वतीने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी अन्नदान देखील केलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वारसा वर्षानुवर्ष, मतलब जब तक सूरज चांद रहेगा अण्णाभाऊ तुम्हारा नाम रहेगा, या पद्धतीने समाजाने आपलं काम केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त सर तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.